नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. इंडो ॲथलेटिक्स सोसायटीच्या 100 सायकलिस्टचा 1700 किलोमीटर पुणे ते अयोध्या सायकल प्रवास. इंडो ॲथलेटिक्स सोसायटीचा 100 सायकल स्वारांनी पुणे ते अयोध्या असा प्रवास सुरू केला आहे. या 10 दिवसाच्या प्रवासात आज त्यांचं मालेगाव शहरात आगमन झाले. प्रवासाच्या दुसऱ्या दिवशी त्यांचं मालेगाव येथे मेटाबिल्ड कंस्ट्रक्शन कंपनीकडून स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्याशी RV22 news चॅनलने संपर्क केला असता त्यात त्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहे. पुण्यातील काही तरुणांनी एकत्र येत जवळपास तरुणांसोबत काही वयस्कर व्यक्तींनी यामध्ये सहभाग घेत पुणे ते अयोध्या सायकल प्रवास सुरू केला आहे. 1700 किलोमीटरचं अंतर ते 10 दिवसात पूर्ण करणार असा त्यांचा निर्धार आहे. यातून त्यांची भगवान श्रीराम यांच्याबद्दल असणारी श्रद्धा तर आहेच, त्याचबरोबर देशातील नागरिकांसाठी सामाजिक संदेश देण्याचं कामही ते करत आहेत. निसर्गात रमण्यासाठी, आपले आरोग्य सुव्यवस्थित राहण्यासाठी सायकलचा वापर करावा, जेणेकरून शरीर तंदुरुस्त राहील आणि इंधनाचाही कमी वापरामुळे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण कमी होऊन निसर्गाचा समतोल साधला जाईल. यासाठी या 100 सायकल स्वारांनी ही निसर्गाकडे चला म्हणत सुरुवात केली आहे. याआधीही त्यांनी हा प्रयास केला आहे. पुणे ते कन्याकुमारी, पुणे ते गोवा, पुणे ते सोमनाथ, पुणे ते हम्पी आणि आता पुणे ते अयोध्या असा हा प्रवास 23 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर याचं आयोजन यांनी केलं आहे. पुणे येथून या सायकल प्रवासाला सुरुवात केली गेली. त्यावेळी MIDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन वानखेडे, प्रकाश शेडबळे, संधी लेखपाल कृष्णलाल बन्सल, MSCBचे वरिष्ठ अधिकारी महेंद्र दिवाकर, इस्कॉनचे प्रमुख जगदीश गोरंग प्रभू, उद्योजक प्रशांत गोडगे पाटील, लायन्स क्लबचे डॉक्टर बिरादर, IASचे पदाधिकारी गजानन खैरे, अजित पाटील यावेळी मान्यवरांच्या हस्ते पुणे ते अयोध्या सायकल मोहिमेला झेंडा दाखवण्यात आला. इंडो ॲथलेटिक्स सोसायटीचे संस्थापक सदस्य गजानन खैरे यांच्यातर्फे हे सांगण्यात आले. पुणे ते अयोध्या सायकल प्रवासात 100 सायकल स्वारांनी सहभाग घेतला आहे.
नमस्कार, आम्ही इंडो ॲथलेटिक सोसायटीचे सदस्य आहोत. आज आम्ही पुण्यातून अयोध्या वारीच्या मार्गावर आहोत. आज आम्ही नाशिक येथे पोचलेलो आहोत. तर नाशिक येथील मेटाबिल्ड कन्स्ट्रक्शन कंपनीने आमचं जबरदस्त स्वागत केलं. त्यांनी आजची दुपारची सगळी जेवणाची वगैरे सोय इथं आमची केली होती. हा आमचा प्रवासाचा दुसरा दिवस आहे. पहिल्या दिवशी आम्ही पुण्यातून शिर्डीला आलो. शिर्डी ते शिरपूर, शिरपूरपासून महेश्वर, उज्जैन, ब्यावरा, बदरवस, झाशी, कल्पी, कानपूर, लखनौ, अयोध्या, वाराणसी असा एक 12 दिवसांचा प्रवास आहे. तर याच्यामध्ये 1700 किलोमीटर आम्ही कवर करणार आहोत आणि वेगवेगळ्या भागामध्ये, महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या वेगवेगळ्या भागामध्ये आमचं स्वागत होतं. याच्याबद्दल इंडो ॲथलेटिक सोसायटीतर्फे मी मनापासून आभार व्यक्त करतो.
सर, याच्या मागे तुमचं उद्दिष्ट काय आहे?
याच्या मागचा उद्देश आहे की आपण रेग्युलर यूजसाठी सायकलचा यूज केला पाहिजे. आज मेट्रो सिटीमध्ये असेल किंवा गावामध्ये पण प्रदूषणाचे जे प्रॉब्लेम्स वाढलेले आहेत, त्याला एक बेस्ट सोल्युशन हे आहे की तुम्ही स्वतःमध्ये चेंज करून प्रदूषणावर मात करण्यासाठी एक सायकलचा यूज केला पाहिजे. आज ट्रॅफिक किंवा पोल्युशन याच्यावर एक बेस्ट सोल्युशन हेच आहे, सायकल यूज केली पाहिजे. जे युरोपमध्ये किंवा बाकीच्या देशांमध्ये घडतं ते आपण भारतामध्ये पण तो चेंज आपण स्वतः केला पाहिजे. नेहमी आपण स्मार्ट सिटी म्हणून आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जवळजवळ 1300 सिटींचा समावेश केला, पण त्याच्यामध्ये त्या नागरिकांचं बिहेवियर जोपर्यंत स्मार्टली होत नाही तोपर्यंत आपल्यामध्ये चेंज होणं अवघड आहे. तर आणि जे आम्ही जर का 100 लोक आज अयोध्येला चाललो आहे 1700 किलोमीटर, तर नक्कीच कुठेतरी 17 किलोमीटर किंवा डेली जे काही 5-10 किलोमीटर आहे ते आपण सायकलवर ग्रॅप करू शकतो. तर ती प्रत्येकाने तो बदल घडवला पाहिजे, प्रत्येकाने या क्रांतीमध्ये, रिव्होल्युशनमध्ये सहभागी झालं पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी फिरोज शेख, मेटाबिल्ड कन्स्ट्रक्शन. मी मेटाबिल्ड कन्स्ट्रक्शनतर्फे खैरे साहेब तसेच त्यांच्या इंडो ॲथलेटिक सायकलिस्ट ग्रुपचं मालेगाव येथे स्वागत करतो. या ग्रुपने जो ज्याला आपण काय म्हणू, जो वसा हाती घेतला आहे सायकलिंगचा, त्याच्याने पर्यावरणाचा समतोल राखण्यासही मदत होणार आहे. शिवाय प्रत्येक माणूस हा हेल्थ कॉन्शियसही होऊ शकतो. त्यांच्या या वसासाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. साहेबांचा आणि त्यांच्या टीमचा इथून पुढचा प्रवास, अयोध्येपर्यंतचा प्रवास खूपच चांगला हो ही सदिच्छा मी व्यक्त करतो. धन्यवाद.
रामकृष्ण हरी. मी Ramesh Mane, Indo athletic society Pune या संस्थेचा मी एक सभासद आहे. माझ्याबरोबर आमचे सहकारी आहेत. आम्ही काल सकाळी पुण्यावरून भक्तिशक्ती या ठिकाणावरून निघालो आहे. आमचा सायकल प्रवास हा 1700 किलोमीटरचा आहे. पुणे ते अयोध्या असे आम्ही सायकलवर 100 सायकलिस्ट चाललेलो आहोत. या सायकल प्रवासामध्ये आता आम्ही पोचलेलो आहोत मालेगाव या ठिकाणी. या ठिकाणी RV 22 news या ठिकाणी यांनी आम्हाला थांबवलं आणि त्यांच्या वतीनं आम्ही ही न्यूज देत आहोत. अतिशय सुंदर असा आमचा हा प्रवास चालला आहे. आम्ही चाललो आहोत अयोध्येला. या ठिकाणी प्रभू श्री रामचंद्राचं भव्य असं जे मंदिर झालं आहे, ते समस्त हिंदुस्थानचं आराध्य दैवत असणाऱ्या अशा ठिकाणी आम्ही नतमस्तक होण्यासाठी चाललो आहोत. अतिशय मनामध्ये खूप उत्साह आणि आनंदी आहोत. तर आमचा हा प्रवास अतिशय सुंदर असा चालू आहे.
सर, याच्यामागचं उद्दिष्ट काय तुमचं? दर्शन घ्यायला तर सर्व लोक जातात, पण तुम्ही सायकलवर का जाता? याच्यामागचं तुमचं उद्दिष्ट काय आहे?
आम्ही याच्यातून पर्यावरण याचा संदेश देत चाललेलो आहोत. आरोग्याकडून अध्यात्माकडे जाण्याचा असा एक आमचा संदेश आहे. आमचे इंडो हा पोल्युशन हटाव अशा संदर्भातला आमची इंडो ॲथलेटिक सोसायटी ही जी पुण्यातील संस्था आहे, विविध उपक्रम राबवत असते. त्यातील हा एक उपक्रम आहे. त्याच्या उपक्रमाअंतर्गत आम्ही सर्वजण या ठिकाणी सायकल प्रवास करत आहोत.
जय शिवराय. प्रथमतः सर्व राम भक्तांचे अभिनंदन करतो की श्री मोदी यांच्या नेतृत्वाखाली राम मंदिर 2024मध्ये निर्माण झालं. त्या प्रित्यर्थ त्याचा आनंद उत्सव आम्ही अक्षता, ज्या काही अक्षता पुण्यामध्ये वाटप झाल्या होत्या, त्या अक्षताचं पूजन अयोध्येमध्ये केलं गेलं. त्यानंतर सर्व पूर्ण भारतीयांना निमंत्रित करून अयोध्येमध्ये त्याचा काही प्राणप्रतिष्ठापनेचा कार्यक्रम भव्य दिव्य असा केला गेला. तो काय प्रत्यक्ष पाहण्याचा आम्हाला तिथे काही आनंद घेता आला नाही, पण सायकल चालवून त्याचा आनंद एक विशेष प्रकारे घेता येईल, त्यासाठी सायकल स्वारी करून एक मोहीम ठरवण्यात इंडो ॲथलेटिक सोसायटीने एक मोहीम ठरवून ती मोहीम पूर्ण करण्याचं 100 सायकल स्वारांना भाग्य मिळालं. आणि हे भाग्यवंत जे काही सायकल स्वार आहेत, ते प्रभू श्रीरामाचं रामलल्लाचं दर्शन घ्यायला अयोध्येमध्ये जात आहोत. आमचा आजचा दुसरा दिवस असून अंदाजे 300 325 किलोमीटरचं अंतर झालेलं आहे आणि अंदाजे अजून एक साधारण 1400 किलोमीटर अंतर पार करण्याचं आहे. ते निर्विघ्नपणे पार पडावी प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! वंदे मातरम! जय श्रीराम!
जय श्रीराम! हर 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 3 cheers for IAS!
महादेव! महादेव! Hip hip hurray!
Hip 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 hip
hurray! hurray!